म्हणजे शुद्ध मराठी <laughs> बोलणारा डॉन आहे, जे कधी सयाजी शिंदे सरांनी ते पात्र, असं पात्र कधी साकारलं नव्हतं. आणि मग माणूस कुठल्या कुठे आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की, आणि ते असताना सुद्धा काहीही त्याचं बर्डन ते जाणवू देत नाहीत समोरच्या सहकलाकाराला.
ॲक्च्युली पहिलाच मूवी आहे आणि मी खूप नर्वस होते की मी कसं काम करणार, सगळ्यांना ओळखते मी आणि सगळेच इतके फेमस आहेत, सगळे इतके अमेझिंग काम करतात. सो मला असं वाटलं नव्हतं की मी जेवढं छान काम करता येईल मला.
नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध गांधी, मुंबई तरुण भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आपण इथे आलेलो आहोत ऑल is वेल या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला. तर आपल्यासोबत आहेत रोहित दादा. तर रोहित दादा, तू अँथनीची भूमिका करतोय, तर त्या भूमिकेबद्दल काय सांग?
अँथनी हा गोव्यातून आलेला एक मुलगा आहे, जो सिनेमात स्ट्रगल करायला आलाय मुंबईत, ज्याला ॲक्टर व्हायचं आहे. तर कामाच्या शोधात तो गोव्यातून मुंबईत आलेला आहे. आणि इथे मुंबईत आल्यानंतर जे आपले बेसिक प्रश्न असतात, राहायचं घर आणि कामाचा शोध, त्याच्या सगळ्या खटपटीत तो आहे. आणि त्याला अमर आणि अकबर हे दोघे त्याच्यासारखेच इतर त्यांच्या त्यांच्या शहरातून त्यांच्या वेगळ्या स्ट्रगलसाठी आलेले हे दोन माणसं भेटतात आणि ते एका प्रसंगात ट्रॅप होतात आणि तिथून कशी ते सुटका करून घेतात, अशी ही स्टोरी आणि असा हा अँथनी आहे.
आता जसं आपण ट्रेलर बघितला, खरंच खूप धमाल ट्रेलर झाला दादा, मजा आली बघून. तर हे तिघं जण ज्यावेळी एकत्र भेटतात त्याच्यानंतर मग जो काही कल्ला होतो, या कल्ल्याबद्दल काय सांगशील? म्हणजे लेखकाने लिहिताना मगाशी जसं सांगितलं की आपण स्टोरी लिहिताना खूप प्रॉब्लेम्स आले होते, खूप ते लिहिता लिहिता, तर काय एकंदरीत त्या अनुभवाबद्दल काय सांग?
नाही, मुळात लिखित स्वरूपातच ते सगळं लिहिलं गेलं असल्यामुळे प्रियदर्शन जाधवकडून, तर तो जास्तीत जास्त ह्युमर हा ऑन पेपर होताच आणि आम्ही इम्प्रुव्हाइज करत करत मग काही ॲड ऑन करायचो, मग दर्शन दादा काही ॲडिशन सांगायचा, मग दिग्दर्शक काही सांगायचे, असं करत करत तो इम्प्रुव्हाइज करत करत एक सीन खुलवत नेऊन एक फायनल प्रोडक्ट जे व्हायचं, तर ते रिलीफ देणारं असायचं की चला आपण भरकटलो नाही, काहीतरी अचीव्ह केलं. आणि आम्ही तिघेही एकमेकांना आधीपासून ओळखत असल्यामुळे तशी ते एक बॉन्डिंग आणि ते कॉम्प्लिमेंटिंग गेम एक एकमेकांबरोबर तो होता कायम.
येस. आता सयाजी शिंदे या चित्रपटात काम करतायत, त्यांची एक वेगळी भूमिका आहे, तर याच्यासोबत काम करताना तुझा अनुभव कसा होता?
खूपच सुंदर अनुभव होता. म्हणजे या अगोदर महेश मांजरेकर सरांची अंतिम नावाची जी फिल्म होती त्यात आम्ही एकत्र होतो, पण तिथे सेटवर माझी पहिल्यांदा ओळख झाली सयाजी शिंदेबरोबर. आणि यामध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीचं ते एक डॉन साकारतायत, म्हणजे शुद्ध मराठी <laughs> बोलणारा डॉन आहे, जे कधी सयाजी शिंदे सरांनी ते पात्र, असं पात्र कधी साकारलं नव्हतं. आणि मग माणूस कुठल्या कुठे आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की, आणि ते असताना सुद्धा काहीही त्याचं बर्डन ते जाणवू देत नाहीत समोरच्या सहकलाकाराला. ते तेवढ्याच गोड पद्धतीने आणि नम्रपणे ते सगळ्यांना सामावून घेतात आणि सांभाळून घेतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रेशर हे कधीच नसतं सयाजी शिंदेबरोबर काम करताना. अनुभव खूप सुंदर होता त्यांच्याबरोबर.
तर आता अमायरा मॅम, तुम्ही तुमचा हा पहिला चित्रपट आहे, तर या पहिल्या चित्रपटामध्ये एवढी सगळी टीम आहे, त्याच्यानंतर हे तिघ जण म्हणाल किंवा सयाजी शिंदे सर म्हणाल, भन्नाट लोक आहेत. या लोकांसोबत काम करताना कसा अनुभव आहे?
ॲक्च्युली पहिलाच मूवी आहे आणि मी खूप नर्वस होते की मी कसं काम करणार, सगळ्यांना ओळखते मी आणि सगळेच इतके फेमस आहेत, सगळेच इतके अमेझिंग काम करतात. सो मला असं वाटलं नव्हतं की मी जेवढं छान काम करता येईल मला, बट हे लोक इतके कम्फर्टिंग होते आणि इतका सपोर्ट केला की तू असं कर, तसं कर, तर खूपच छान वाटलं. यांचा सपोर्ट मिळाला, इतकी गंमत जम्मत असायची, म्हणजे सगळेच फनी होते. म्हणजे हा मूवी पण फनी आहे आणि इन जनरल हे कॅरेक्टर्स पण फनीच आहेत. सो खूप मजा आली.
शेवट आता तू सांगताना सुद्धा एवढं मनमोकळेपणाने हसतेस. तू जसं मगाशी म्हणालीस की मी एका नाटकाच्या ऑडिशनसाठी गेले होते, की नाटकासाठी गेले होते, पण तिथे हे ऑडिशन चालू होतं, तू ऑडिशन दिली आणि त्यांनी तू सिलेक्ट झाली. त्यावेळीची तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
सो मला ॲक्टिंगमध्ये आधीपासून घुसायचं होतं, बट मी मॉडेलिंग करत होते. So I was like maybe theatre करेल, मग मी मूवीजमध्ये वगैरे हे सगळं करत जाईल. So I was like first step I would start doing theatre. So थिएटरसाठी गेले and I was actually asking people की कसं थिएटर होतं, कुठे कोणाला विचारायला लागतं, त्याची पण ऑडिशन असते का?
बरोबर.
सो मी असं विचारायला गेले आणि ते म्हणले की नाही नाही, या मूवीची कुठली तरी ऑडिशन चालू आहे, तर तुला द्यायची आहे का? तर मी म्हणलं ठीक आहे, देते. आणि सेम डेला डिरेक्टर, DOP sir आणि संजय टुबे सर हे सगळे तिथे आलेले आहे. त्यांचं काहीतरी काम होतं, तर त्यांनी माझी ऑडिशन घेतली 5 मिनिटात आणि नेक्स्ट डे मला कॉल आला की I got selected. So खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, because तेच म्हणलं, हे सगळे त्यांचं सगळ्यांचं नाव आहे ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये आणि मला ते असं फिट करायला खूप टाईम असा लागला नाही, because खूप चांगलीच टीम मिळाली आहे.
ओके, मग फर्स्ट टाइम काम करताना तुझ्यासमोर काही अडचणी आल्या असेल, मग त्या अडचणींना तोंड देऊन तू कसं फेस केलंस म्हणजे ते?
काही अडचणी तर आल्याच नाही. म्हणजे टीम खूप चांगली होती, सगळे खूप ऑर्गनाइज्ड होते, सगळं कामं आपोआप व्हायची आणि कधी असं निगेटिव्ह वातावरण वाटलंच नाही, कधी स्ट्रेसफुल वातावरणच नाही वाटलं.
ओके.
मी तसं म्हणते ना की मूवीच फनी आहे आणि लोक पण खूप आरामशीर, गंमत जम्मत, काम लोक आहेत, म्हणजे करतील आरामात असं आहेत.
सगळं चिल मध्ये झालं.
हो, सगळं चिलमध्ये झालं.
ओके, आता दोघांनी मी एक प्रश्न विचारतो की या चित्रपटादरम्यान असा एखादा किस्सा जो तुम्ही कधीच विसरू शकत नाही.
सांग.
तू सांग.
अरे हिच्याकडे खूप आहे, हिची पहिली फिल्म आहे.
असं काही नाहीये.
ओके.
पूर्ण मूवीच माझ्यासाठी खूप छान होती. सो सगळेच किस्से it's memorable. माझी पहिली मूवी आहे, तर मला सगळेच किस्से खूप मेमोरेबल आहेत.
एखादा किस्सा जो आवर्जून सांगावासा वाटतो किंवा जो पहिल्यांदा मी घरी तुम्ही सांगितलं असेल की आज असं असं घडलं माझ्यासोबत.
काहीच नसेल माझ्याकडे.
मी जेव्हा या फिल्मच्या शूटला आलो, म्हणजे दुसऱ्या दिवशी शूट सुरू होणार होतं, मला <clears throat> Priyadarshan Jadhav दादाचा फोन आला होता की एक फिल्म आहे ज्यामध्ये अमर अकबर अँथनी 3 मुलांची गोष्ट आहे, ज्यामध्ये मी अकबर करतोय आणि तुला मी सांगतो अमर का अँथनी ते तुझं चाललंय. म्हटलं ओके ठीक आहे. तर मी जेव्हा शूटला गेलो आणि आदल्या दिवशी हॉटेलवरती पुण्यात सर, योगेश सर मला भेटायला आले, तेव्हा त्यांनी स्टोरी आणि स्क्रिप्ट दिली. म्हटलं, तेव्हा मी प्रश्न विचारला, सर मी अमर करतोय का अँथनी करतोय? अच्छा, तुम्हाला सांगितलं नाही का? अच्छा, तुम्ही अँथनी आहात. <laughs>
ओके, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मुंबई तरुण भारतकडनं. 27 जूनला हा पिक्चर येतोय, तर नक्कीच आम्ही सगळे जाणार आहोत बघायला, धमाल करणार आहोत हा चित्रपट बघताना देखील. तुम्हाला देखील धमाल आलेली आहे. तुम्हाला मुंबई तरुण भारतकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.